नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. बनावट फोन पे द्वारे दुकानदाराची फसवणूक करणारी टोळी गजाआड. बनावट फोन पे ऍपवर पैसे पाठवल्याचे दाखवून किराणा दुकानदारांना गंडा घालणाऱ्या दोघांना कोळशेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारी कल्याण पूर्वेतील तिसगाव नाका
येथील आर के बाजार या सुपर मार्केटमध्ये दोन इसम येऊन त्यांनी फिर्यादी त्यांच्या सुपर मार्केटमधून किराणा सामानमधील सहा हजार दोनशे त्र्याण्णव रुपये किमतीच्या वस्तू विकत घेतल्या. फिर्यादी यांच्या भावाला ऑनलाईन बिल भरतो असे सांगून त्यांनी हे बिल अदा केल्याबाबत बनावट फोन पे ॲपवर दाखवून बिल पेड न करता फिर्यादी यांची फसवणूक केली. याबाबत विशाल बोडके यांच्या फिर्यादीनुसार कोळसेवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. या दखल गुन्ह्याच्या कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सिराज शेख व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहपोलीस निरीक्षक दर्शन पाटील व त्यांच्या पथकाने गुन्ह्याचा तांत्रिक तपास करून या गुन्ह्यातील फसवणूक करून गेलेले आरोपी पंकज पाटील वय वर्ष बावीस व अनिल कांबळे वय वर्ष चोवीस राहणार ठाणे या दोन्ही आरोपींना अटक केली. त्यांच्याकडे सखोल तपास करून कोळसेवाडी पोलीस स्टेशन व मानपाडा पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करून दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत. आरोपींच्या ताब्यातून एकूण सोळा हजार चारशे पंचावन्न रुपये किमतीचा किराणा माल वस्तू व एकूण चार मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त अतुल झेंडे व सहा पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे, पोलीस निरीक्षक प्रशासन नाईक यांच्या सूचनेप्रमाणे सहपोलीस निरीक्षक दर्शन पाटील, पोलीस उपनिरीक्षक सिराज शेख, पोहवा बोरसे, सांगळे, कापडी, जरग, सांगळे, पोलीस शिपाई सोनावळे, गीते यांच्या पथकाने केली आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.